नानबा तुकाराम, नानबा तुकाराम, सगळ्यांनी मला लाईन या. नानबा तुकाराम, नानबा तुकाराम.
नाही, राहू दे, उभं राहा, राहू दे, ओके, उभं राहू द्या हो तुम्ही. गाणं म्हणा की.
बाजाराला विकण्या निघाले, दूध आणि तूप लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाले, दही दूध आणि तूप लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
बोला जरा.
बोला.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र महाराष्ट्राचं वारकऱ्याचं आम्हा सगळ्यांचं एक आराध्य दैवत म्हणून आज या ठिकाणी प्रत्येक सोलापूर जिल्ह्यामध्ये पुण्यातली ज्या पद्धतीची वारकऱ्यांची दिंडी मार्गस्थ होत असते त्याच पद्धतीने शेगाव मार्गे येणारी जी दिंडी जी आहे ती सोलापूर मार्गाहून पंढरपूरकडे प्रस्थान होत असते. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, ते आपापल्या पद्धतीने आपापल्या परि परिचयाने स्वच्छतेचं काम करतायत. परंतु माझी त्यांना एक विनंती माझी विनंती अशी राहील की सोलापूर शहरातून दिंडी मार्गात मार्गस्थ होत असताना, वारकरी लोक मार्गस्थ होत असताना ते वेगवेगळे नृत्य, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम ते रस्त्यावर घेत असतात. परंतु सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीची खड्डे बुजवण्याची यंत्रणा ही सक्षम फेल गेलेली आहे. मला असं वाटतंय की सोलापूर महानगरपालिकेकडे डांबराचा तुटवडा निर्माण झालाय की काय, अशी एक परिस्थिती या सोलापूर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. महायुतीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, मंत्री मंत्रीगण हे चांगल्या पद्धतीचं काम आपल्या पद्धतीने जबाबदारीने पार पाडत आहे. परंतु सोलापूर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त सचिन ओंबासे हे फक्त कागदावर रेगोटा ओढण्याचं काम करतायत. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना सोलापूर शहरामध्ये फेरफटका मारण्याची वेळ त्यांच्याकडे नाही आहे का अशी दिसते. खालचा जो अधिकारी जे आहे तो अधिकारी सोलापूर शहरामध्ये रस्ते बुजवण्याचं काम कशा पद्धतीने करत आहे हे त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलं गेलं पाहिजे. गेल्या दोन ते चार दिवसापासून आम्ही बघतोय सोलापूर शहरातील डांबराच्या रस्त्यामध्ये खड्डे अशा पद्धतीने पडलेत की एका डबक्यामध्ये एक मुलगा त्या ठिकाणी बसू शकतो अशा पद्धतीची अवस्था सोलापूर शहरामध्ये झालेली आहे. परंतु त्यांची भूमिका फक्त त्या खड्ड्यामध्ये माती आणणे आणि दगडं टाकून बुजवण्याचं काम चालू आहे. मला त्यांना सांगायचं आहे की हा पावसाळा चालू आहे, सोलापूर शहरामध्ये दोन दिवसाआड तीन दिवसाआड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय. समजा आता तीस तारखेला ती दोन तीन दिवसामध्ये वारकर वारकऱ्यांची दिंडी या सोलापूर शहरामध्ये येते, त्याच्या त्याच्या अगोदर जर पाऊस पडला आणि ती माती वाहून गेली तर जसेच्या तसे खड्डे दिसतील. म्हणून सोलापूर महानगरपालिका कुठेतरी जागी झाली पाहिजे. वारकरी लोकांच्या बाबतीमध्ये एक आत्मीयतेचा विषय, एक अस्मितेचा विषय आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं अनोखं आंदोलन आम्ही या ठिकाणी केलोय. कारण की जेणेकरून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त असतील, सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, त्यांच्या त्यांना कुठेतरी जाग यावी आणि ते चांगल्या चांगल्या पद्धतीने या सोलापूर शहरातील रस्त्यावर एक फील्ड पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने काम करावं, हेच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही अं, महायुतीमधले घटक पक्षातले अं, कार्यकर्ते, पदाधिकारी आहात.
सत्तेमधले पदाधिकारी आहेत तुम्ही तुम्ही काय आहे?
आम्ही आम्ही सत्तेमधले घटक पक्षाचे
काय ही वेळ काय आली तुम्हाला?
म्हणजे दादाचं दादाचं दुर्लक्ष आहे का शहराकडे, सोलापूर शहराकडे?
घटक पक्षातला एक आम्ही महत्त्वाचा गट आहे. तसं म्हणता येणार नाही की राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री चांगल्या पद्धतीचं काम ह्या महाराष्ट्रामध्ये करत.